त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. जगातल्या इतिहासातील पहिलं शेतकऱ्याच्या बळावरती उभं असलेलं राज्य म्हणजे स्वराज्य. माणसं मेल्यानंतर माणसांचे पुतळे निर्माण होतात, पण जिवंतपणे ज्या माणसाचे पुतळे निर्माण झाली असा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जेव्हा महाराज दक्षिण दिग्विजयासाठी आंध्र प्रदेशात गेले होते तेव्हा तिथल्या एका मुक्कामात महाराजांनी श्री शल्य अर्जुनाच्या मंदिराचं दर्शन घेतलं. महाराज दर्शन घेऊन जेव्हा बाहेर आले तेव्हा महाराजांच्या लक्षात आलं की मंदिर सुंदर आहे, देखणंही आहे, परंतु मंदिराला घाट नाही. महाराजांनी तात्काळ कारागिरांना बोलवून मंदिराला घाट बांधून घेतला. नंतर महाराजांच्या लक्षात आलं की मंदिराला तीन बाजूने गोपूर आहे, परंतु चौथ्या एका बाजूने गोपूर नाही. महाराजांनी त्या कारागिराला चौथ्या बाजूने गोपूर बांधण्याचा खर्च देऊन महाराज पुढे निघाले. तिथल्या लोकांच्या मनात आलं की कोण कुठला राजा आपल्या राज्यात येतो, आपल्या मंदिराचा जीर्णोद्धार करतो, ऐसा राजा पुन्हा होणे नाही. या राजासाठी आपल्याला काहीतरी करायला हवं. म्हणून या म्हणून तिथल्या एका कारागिराच्या लक्षात येतं की जर इथल्याच एका गोपुरात महाराजांचा पुतळा बसवला तर. आणि आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की त्या कारागिराने वर्गणी करून तिथल्या एका गोपुरात महाराजांचा पुतळा बसवला. महाराजांच्या जिवंतपणे बांधला गेलेलं हे महाराजांचं पहिलं स्मारक. त्यानंतर जेव्हा महाराज कर्नाटक प्रदेश जिंकण्यासाठी कर्नाटक प्रदेशात गेले तेव्हा तिथे मलम्मा देसाई नावाची एक स्त्री राज राहत होती. नवरा आदिलशाही ठा ठाणेदार होता. नवऱ्याच्या पश्चात संपूर्ण कारभार ती मलम्मा देसाई सांभाळत होती. दादाजी नावाचे महाराजांचे सरदार होते. दादाजींना वाटलं सगळं जिंकतच तर चाललो आहे, मग हे ठाणेही जिंकत जाऊया, बाईच तर आहे, सहज पराभव करता येईल. म्हणून दादाजी मोजक्या सैनिकांना घेऊन किल्ल्यावरती लढा चढवतात. पण बाई मोठी चिवट व जिद्दीची, ती दादाजींच्या सर्व सैनिकांचा सहज पराभव करते. दादाजींना वाटलं की जर ही खबर महाराजांपर्यंत पोहोचली तर आपली काही खैर नाही. म्हणून दादाजींनी आणखी मोठे सैनिक बोलवले. त्यात मलम्मा देसाईचा पराभव झाला. विजयाच्या उन्मादात दादाजींनी मलम्मा देसाईच्या हातात लोखंडी बेड्या घातल्या. मलम्मा देसाई निमूटपणे दादाजींसोबत येत होती, पण तितक्यात त्यांच्या मनात काय आलं कोणास ठाऊक. त्या गर्दीशी मागे वळाल्या आणि पाळण्यात झोपवलेल्या आपल्या तान्या बाळाला आपल्या जवळ घेतला आणि म्हणाल्या, आता चला. बेळ्यात बंदिस्त असलेल्या अवस्थेत मलम्मा देसाईला महाराजांच्या समोर उभं करण्यात आलं. आता महाराज आपल्याला काहीतरी सजा सुनावणार या आधीच मलम्मा देसाईने आपल्या हातातलं बाळ महाराजांच्या समोर केलं आणि म्हणाल्या, महाराज जर आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला सजा द्या, परंतु आमच्या तान्या बाळाला मात्र जीवन दान द्या. महाराजांनी ते तान्हं बाळ आपल्या जवळ घेतलं, मांडीवर घेतलं आणि एका वाटीत दूध बोलव बोलवलं. चमच्यानी त्या बाळा बाळाला दूध पाजलं. दूध पाजून झाल्यावर महाराजांनी घोषित केलं की आमच्या मांडीवरती जो बाळ आहे तो आमचा भाचा आहे, अर्थातच तुम्ही आमच्या बहीण झालात आणि बहिणीचं राज्य कोणता भाऊ बळकावू शकेल का? म्हणून तुम्हाला तर तुमचं राज्य परत परत मिळेलच, पण सोबतच साडी चोळीसाठी काही वतनही मिळतील आणि आमच्या भाच्याला दूध भाताची सोय म्हणून काही वतनांचा भागही मिळेल.
मलम्मा देसाईला वाटलं की या क्षणाची आपल्याला काहीतरी आठवण ठेवायला हवी, ती सतत आपल्या सोबत असावी. म्हणून मलम्मा देसाईंनी महाराज व महाराजांच्या मांडीवर एक असलेलं एक बाळ व बाजूला मलम्मा देसाई असं एक शिल्प उभारलं. ते शिल्प आजही महाराजांच्या कर्तृत्वाची व महाराजांच्या जोडलेल्या नात्याची आठवण देत उभं आहे. एक साधी गोष्ट सांगते. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. हा कोथळा बाहेर काढायला महाराजांना फक्त दोन मिनिटं लागली, पण या दोन मिनिटांच्या यशस्वीतेसाठी महाराजांनी तब्बल एक वर्ष नियोजन केलं. जेव्हा खान बिजापूरवरून निघाला, बस तेव्हापासूनच महाराजांच्या योजनेला सुरुवात झाली. महाराजांनी सर्वात पहिले खानाचा हत्ती विष देऊन मारला. हत्ती कसा मेला हे कोणालाच माहीत नाही, पण हत्ती मेला ही फार मोठी गोष्ट. मोहिमेवर निघालेल्या सरदाराचा हत्ती मरणं म्हणजे फार मोठा अपशकुन होतो. या अपशकुनात खान फार खचला, तरी सुद्धा स्वतःला कसाबसा सावरत खान पुढे निघाला. महाराज बाहेर यावे यासाठी खानाने अपार प्रयत्न केले. त्याने सर्वात पहिले लोकांना त्रास द्यायला सुरुवात केला, खुलेआम कत्तली करायला सुरुवात केली. एवढंच नाही तर खानाने तुळजापूरच्या माय भवानीवरती हात घातला, पंढरीच्या विठोबावरती घाव घातला, तरी सुद्धा महाराज बाहेर यायला तयार नाही. खानाला वाटलं, अरे हा कोण महाराज आहे की कोण आहे, याला स्वतःच्या रयतेचीच चिंता नाही. पण महाराजांना माहिती होतं ही सगळी खानाची चाल आहे. आपण बाहेर यावं, आपण खुल्या मैदानात यावं आणि खुल्या मैदानात खानाशी लढणं म्हणजे खुलेआम मृत्यूला मगरमिठी मारण्यासारखं आहे. शेवटी महाराजांनी निवडला प्रतापगड. आता प्रतापगडच का निवडावा? कारण दऱ्याखोऱ्यांचा कराकपारीचा भयान आणि बिकट, सूर्य जिथे दिवसा ढवळ्या पोहोचत नाही, माणसे तर सोडाच पाखरेही जिथे फिरकत नाही, असा भयान आणि बिकट प्रतापगड. खानाला समजलं महाराजांनी प्रतापगड जवळ केलेला आहे. खान आपल्या चाळीस हजार फौज घेऊन प्रतापगडाच्या वाईच्या पसरणीच्या घाटात पोहोचला आहे. ही खबर महाराजांपर्यंत पोहोचली. महाराजांनी तात्काळ आदेश दिला, आपले सैनिक गोळा करा, आपले सैनिक गोळा करा. सगळी माणसं कामाला लागली. थोड्या वेळानंतर महाराजांनी विचारलं, तान्या किती सैनिक गोळा झाली? यावरती तानाजी म्हणाले, साडेसात हजार. साडेसात हजार? अरे पण खानाचे चाळीस हजार आहेत. महाराज आपले याहून वाढूच शकत नाही. मग आता महाराजांनी काय करावं? आपले साडेसात हजार, खानाचे चाळीस हजार, आपले वाढू नाही, आपले वाढूच शकत नाही, मग खानाचे कमी करा. आणि सगळी लागली ना सगळे सैनिक कामाला. वाईच्या पसरणीच्या घाटात असा कमाल दाखवला की वीस हजार सैनिक उठलंच नाही. खान कसा बसा आपल्या वीस हजार सैनिकांना घेऊन पुढे निघाला. आता खान वाईच्या रडतोंडीच्या घाटात पोहोचला होता. रडतोंडीचा घाट, अहो जिथनं तोंड रडल्याशिवाय पुढे जाताच येत नाही असा घाट म्हणजे रडतोंडीचा घाट. खानाचा पाच हजार सैनिक कसंबसं रडतोंड चेहरा करणं करून रडतोंडीच्या घाटातून पुढे निघाला. आता खानाला महाराजांचा निरोप भेटला, फक्त एक हजार सैनिक घेऊन येणे तरच भेटू. खानाने निमूटपणे आपले चार हजार सैनिक बाजूला केले आणि एक हजार सैनिक घेऊन पुढे निघाला. महाराजांची आणि खानाची जेव्हा भेट झाली होती तेव्हा तिथं फक्त चार सैनिक होते आणि घेऊन किती आलता? चाळीस हजार. आपले वाढवता येत नाही ना, मग त्याचे कमी करा. महाराजांनी खानाचा शामियाना बरोबर गडाच्या पायथ्याशी बांधला होता. महाराज प्रतापगडावरून खाली येणार होते. महाराजांनी निघण्याच्या निघण्याचा वेळ ठरवला बरोबर बारा वाजून पस्तीस मिनिटं. आता बारा वाजून पस्तीस मिनिटंच का ठरवावा? कारण बारा वाजून पस्तीस मिनिटाला बरोबर सूर्य माथ्यावर येतो आणि सूर्याच्या लख प्रकाशात महाराजांना खानाची हालचाल बरोबर दिसली पाहिजे. पण जर खानाने महाराजांकडे बघायचं म्हटलं तर सूर्याची किरण खानाच्या डोळ्यात जावी आणि त्याला काही दिसावंच नाही. महाराजांनी सोबत घेतला जीवा महाला. आता जीवा महालाच का घ्यावा? कारण तो दानपट्टा चालवतो. हो हो, पण तोच का? कारण खानाचा सय्यद बंडाही अगदी तसाच आहे हो. आणि सोबत घेतले संभाजी कावजी कोंढाळकर. आता संभाजी कावजी कोंढाळकरच का घ्यावा? कारण खानही अगदी तसाच आहे हो. महाराजांनी प्रत्येकाला आपापली कामगिरी दिली होती. महाराज जीवा महालाला म्हणतात, जीवा तू आमच्या सोबत येतोयस, शामियाच्या आतही येतोयस, पण तू आमच्याकडे बघायचं नाही, तू खानाकडे बघायचं नाही, तू फक्त सय्यद बंदाकडेच बघायचं. जीवा संभाजी कावजी कोंढाळकरांना सांगितलं, संभाजी तू आमच्यासोबत येतोयस, पण तू शामियाच्या आत यायचं नाहीस, तू आमच्याकडे बघायचं नाही, तू खानाकडे बघायचं नाही, तू बघायचं, तू फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की जर खान जिवंत बाहेर आला तर त्याला जिवंत सोडायचं नाही. महाराजांनी प्रत्येकाला आपापली कामगिरी दिली होती. महाराज ठरवलेल्या वेळेवर बरोबर किल्ल्याच्या खाली उतरत होते. तितक्यात महाराजांच्या मनात काय आलं कोणास ठाऊक. महाराज थबकले. महाराज जीवा महालाला म्हणाले, जीवा कात्री आहे का? महाराजांनी पुन्हा एकदा विचारलं, जीवा कात्री आहे का? आता जीवा महाला होते नावी समाजाचे, त्यांच्याकडे कात्री असणारच. जीवा महाला म्हणाले, हो आहे की. यावरती महाराज म्हणाले, काढ बाहेर काढ ती आणि आमची दाढी इतकी बारीक कर की खानानी जर पकडायची म्हटली तर त्याच्या हातात यायला नाही पाहिजे. यालाच आपण इंग्लिशमध्ये मायक्रो प्लॅनिंग म्हणतो. महाराज तशा संपूर्ण तयारीनिशी उतरले. खानाला खानाला निरोप भेटला, महाराज येत आहेत. खान उठून उभा राहिला. समोर पाच साडेपाच फुटाचे महाराज उभे होते. खान खान पुढे आला, महाराज पुढे आले, दोघांची गळाभेट झाली. महारा महाराज आवडल्या, मिठी चिवटल्या गेली. महाराज गुदमरले. तितक्यातच वाघनखं बाहेर निघाले आणि खानाचा कोथळा बाहेर निघाला. महाराजांनी कधीच आपल्या संपूर्ण आयुष्यात कधीच एक चाल पुन्हा नाही वापरली आणि एक माणूस तोही पुन्हा नाही वापरला. सगळं चरित्र काढून बघा, पण एक चाल पुन्हा नाही आणि एक माणूस तोही पुन्हा नाही. तुम्हाला प्रतापगडाच्या रणसंग्रामात फक्त जेव्हा महालाच दिसेल तिथे तुम्हाला मुरारबाजी दिसणार नाही, मुरारबाजी पुरंदरावर, तिथे तुम्हाला बाजीप्रभू दिसणार नाही, बाजीप्रभू पावनखिंडीवर, तिथे तुम्हाला तानाजी दिसणार नाही, तानाजी प पन्हाळ्यावर, तिथे तुम्हाला यसाजी दिसणार नाही, यसाजी कर्नाटकात, तिथे तुम्हाला हिरोजी दिसणार नाही, हिरोजी आग्र्याला, तिथे तुम्हाला संताजी दिसणार नाही. प्रत्येक वेळी नवा माणूस. महाराजांनी खरं तर माणसं घडवली नाही तर माणसातल्या निष्ठा घडवल्या, माणसातल्या निष्ठा घडवल्या. आणि म्हणूनच तर म्हणतात म्हणूनच तर म्हणतात की गरुडा गरुडाची नजर, सिंहा सिंहाची चाल, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन. आणि हीच आहे खरी शिवबाची शिकवण. धन्यवाद.